नांदेड जिल्ह्यात दुबार पेरणीचं संकट, खरीप पिकं धोक्यात. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात अनेक मंडळात शेतकऱ्यांनी पेरणी केली आहे. पेरणी केल्यानंतर पावसानं अचानक दडी मारली. यामुळे खरीप पिकं धोक्यात आली. येत्या 24 तासात पाऊस आला नाही तर 18,000 हेक्टरवरील पिकं धोक्यात येतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तालुक्यातील मनाठा, तामसा, निवघा, हरडप, आंबाळा, हदगाव इत्यादी मंडळात सरासरीच्या तुलनेत केवळ 62% पाऊस झालाय. त्यामुळे 30% पेरण्या झाल्या. पाऊस पडेल या आशेवर अनेक शेतकऱ्यांनी घाई गडबडीत पेरणी केली. जमिनीत पुरेशी ओल नसल्यामुळे अंकुरित झालेले बियाणे सुकू लागलेत. खरीप पिकांपैकी सोयाबीन पिकं अनेक भागात दुबार पेरणीच्या स्थितीत आहे. डोंगर मातालगत हलक्या जमिनीतील खरीप पिकं शेवटची घटका मोजतायत. कृषी विभागानं शेतकऱ्यांना केलेलं आव्हान न जुमानल्यामुळे दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर आलं असल्याचं बोललं जात आहे. Tej Marathi news साठी डॉक्टर विजय पाटील सूर्यवंशी, हदगाव, नांदेड.
दिगंबर दत्तराव कदम, राहणार धानोरा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. 2-3 दिवस झाले पेरून, पाऊस पाणी काय अजून काय पडलेला नाही. 24 तासात नाही जर पाणी पडलं तर आम्हाला डबल पेरणी करावं लागते.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, हदगाव तालुक्यामध्ये आज रोजीपर्यंत 65 mm पाऊस झालेला आहे, जे की आपल्या सरासरी तुलनेमध्ये 63% 62% पाऊस आपल्या इथं पडलेला आहे. तालुक्यामध्ये आज रोजी सोयाबीनची 18,000 हेक्टरवर पेरणी झालेली आहे. कापसाची जवळपास 8-7 7,500 हेक्टरवर पेरणी झालेली आहे. तालुक्याचं जर क्षेत्र बघितलं तर आज रोजी 29,000च्या जवळपास क्षेत्रावर पेरणी पूर्ण होऊन जर तालुक्याच्या सरासरीच्या 33% पर्यंत पाऊस झालेला आहे. तरी शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की ज्या ठिकाणी 100 mm म्हणजे 70 ते 100 mm ज्याच्यावर पाऊस झालेला आहे अशा ठिकाणीच पेरणी करावी. पेरणीसाठी कोणी घाई करू नये आणि पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करून व उगवण क्षमता तपासूनच पेरणी करावी असं आवाहन कृषी विभागातर्फे आपल्याला करण्यात येत आहे.